बापा हात बिबा कसा काय आला रे बाबा घरी? काय बापा याचं रे? हा हा तर कधी येत नाही मा घरी, आज बरा येऊन बसला टुपकन अडीचा. बोल Shivlal, कसा काय आला रे?
अरे बापा शांताराम भाऊ, आता सांगा, आता तुमच्या घरी आल्याशिवाय भागते का बा आमचं? सांगा. हा <laughs> याच लागते बा, कातलं काम आहे.
लेखाचा काय पैसे घेशील मागत नाही रे बा. हा हा घेऊ त्याच्या बापाला देऊ नाही बाबा, याले रुपया फेकून नाही मारायला रे बाबा. हा गोड बोलून बोट फिरवते आता, नक्की काहीतरी आहे याचं. सांग ना, सांग ना काय म्हणत होता?
काहीच नाही हो शांताराम भाऊ, थोडीशी अडचण होती लेख. आणि तुमच्याशिवाय दुसरं कोणी दूर बी करू शकत नाही गावात माझी अडचण. तर कसं पोरायले कसं शाळेत टाका लागतील लेख, तो 5,000 पाहिजे होते.
तर मला पहिले समजलं नाही रे बाबा, हा मिट्टू सारखा काऊन बोलून राहिला तर. हा, याला पैसे पाहिजेत ना, याच्यासाठी हा गोड गोड बोलून राहिला माझ्यासोबत. नाही गड्या Shivlal, अजिबात पैसेच नाहीत का माझं. आता खत भिजवाई फवारे ह्याच्यात सारा लंबा लचक होईल. आम्ही बंद वावरात नेऊन टाकलं ना वावर, रुपया नाही घरात. काय सांगतो तू? आणि आपण तर कोणी मदत करतोच ना ॲडमिशन म्हणजे शिक्षणासाठी तर पहिले असते आपलं, पण आता पैसाच नाही तर काय करशील सांग ना तू.
हा शांताराम भाऊ राजा, गोमीचं पाय एक मुळलाच राजा, गोमका लंगडी होते का राजा? हा आता तुम्ही राजा खत फवारीन बीज हे सांगून राहिले बा. का हो राजा, मग पोराचं ॲडमिशन आहे हो बा, एवढं तर काम करा राजा. कधी तर येत नाही राजा मी तुमच्या घरी.
नाही ना Shivlal, आता तू शेतकऱ्याची अडचण तर समजून घेत झाले का? असं हे पावसात काहीच नसते ना, एक तर इके ठिकेले काय आलं नाही ना, काही ऐकलं असतं बा म्या मुंग फुंग उडीत फुडीत तुललेले असते पैसे, ते आले नाही अजून उडीत बी मुंग बी. सांग बा आता कसे काय देऊ सांग ना, नाहीच ना, काहीच नाही ना आपल्या.
काय राजा शांताराम भाऊ, तुम्हाला काय इक्याचं आणि फिक्याचं काय काम आहे बा? हा राजा बोलेन दाढी ह्याले असं काम आहे राजा तुमचं. काय माणसं आहे बा तुम्ही? हे राजा एवढ्यासाठी राजा 5,000 का जास्त मागितले नाहीत ना म्या. हा आणि ते बी मग पोराचं ॲडमिशन आहे म्हणून मी काय अश करायला मागून आलो बा तुम्हाला पैसे.
राधा बोलेन दाढी आले, झाड आलो की पडले पैसे. अरे काय असं आहे का Shivlal का? हा काही बी बोलणार का? अरे नाही, खरंच अडचण आहे ना मुले. मी असता आता झाबऱ्यात गेलतो, त्याला मी ना 2000 मागितले. काय सांगतो तू, किराणा नाही आता घरात नागपंचमीले. हा नागपंचमीले घरी सण केला साजरा, पण पैसे नव्हते, उधार आणलं बा. काय सांगतो तू, लय बेकार परिस्थिती आहे.
आता जाऊ द्या बा शांताराम भाऊ, तुमच्या मनात नाही मला पैसे देणं, तुम्हाला असं वाटतं Shivlal देणारच नाही. मग जाऊ द्या बा, नाही नका देऊ बा, पाय तुम्ही दुसरीकडे सरपंचा गिरपंचाला म्हणतो मी. हा जाऊ द्या बा, मग राहू द्या.
Shivlal असते तर दिलेच असते म्या, नाराज काय हो नको गड्या, पण आले की पुढे दिन बा मी चांगलाच तुले.
राहू द्या तुम्ही, राहू द्या बा, काल तुम्हाला अडचण मा बाई. हा जातो बा मग मी.
थांब रे शांत्या, तू जर गुंडी नेटकुली तर मग म्हणतो का हा आली बी Shivlal नाही ना मग. हा याली मला म्हणतात ना 52 पत्त्या तिच्या कोरानं ज्या दटी लावसान तरी लागतो ना मी. मला का सोपी समजून राहिला का तुला का शांत्या? थांब तू, तुझी पाठच पाय तुम्ही आता. थांब, तुझ्या बजेटने बसवला मग म्हणतो का आई Shivlal नाही ना मग 5000ला ऐकलं नाही तू ना मला, तुला दाखवतो ना रे संध्याकाळ लोक रिझल्ट. हा आपल्याला टाईम नसते, आपल्याला फास्ट प्रोसेसर आहे डायरेक्ट.
हा माझे काय या Shivlal पैसे कुठून द्या रे बा, मागं मागचंच तर खरकट आहे त्या बोरा 4000 आहेत माहिती तेच तर दिले नाही तुझं ना. हा नवं जुनं करता येत नाही लोक, पैसे मागायला येतात धाव धाव. तो देवा अशा लोकांना नाही लागेल तरी बा शांताराम हे असे दे पैसेच नको देत जाऊ अशाले.
Shivlal काहीतरी कर बा लेका. हा शांताराम हा सरपंच लेका फुकाचे ढोपरून घेऊन आला बा गावातले लोक.
हे आपल्या गावातले जे मोठे लोक आहेत ना, शांताराम झाला, मुंशीराम झाला, हा आणि हा सरपंच, हे साहे 150 रुपया रोजाच्यावर मजुराला पैसे नाही घेऊन राहिले. सांग आता Shivlal काम कसं करा, 150त घर चालते काय? कसं काय ना काय तळवा काळगडा Shivlal तू याच्या.
ते थांबलं तो मी तुम्हाला 100 खेप सांगितलं की आपली संघटना करा, कामगार संघटना करा, पण तुम्ही ऐकता का मा म्हटलं? ऐकता काय? ऐकत नाही ना. एकाच एकाच्या पायात खेटर नाही, मग 150 रुपये रोज भेटीन नाही तर काय तुम्हाला काय 500 रुपये भेटीन काय मग? हा संघटित नाही ना तुम्ही. बापा Shivlal आता ऐकतो बापा, कारण की 150 रुपये रोजानं बा किराणा होऊन नाही राहिला हप्त्याचा घरचा. काय सांगतो तू, लय बिकट अवस्था आहे बा. तू म्हणशील तसं बापा, हाव तू म्हणशील संघटना तर संघटना, तू जे बोलशील त्याच्यात आम्ही मान्य आमचं. भागून नाही राहिलं तर Shivlal दिसला तुम्हाला गडा. Shivlal आता काही कर हा, आणि म्हणून तोंड वासू तुमच्या घरी येऊ गडे हो काहीतरी करा बरं. 150 रुपयावर मारून नाही फेकून राहिली. मला काही कामाला जायचं गरज नाही, मा काही प्रश्नच नव्हता, पण तुमचाच प्रश्न होता, तुमचा प्रश्न मी मांडत होतो. तर तुम्ही काय म्हणा, नाही नाही Shivlal हा तू का खांडू खराब आहे, मी खांडू खराब आहे. हा, आणि आता काय रे, आता माझी वेळ जमलं का तुमचं?
बापा Shivlal ते चुकलं बापा, आमचं चुकलं ना. आता काय करायचं काय नाही ते तू सांग बा आम्हाला. तू आमचा कसं अध्यक्ष बा आमच्या संघटनेचा, तू सांगशील तसंच होईन आता.
द्या आता माणसाच्यानं चूक होते, फक्त आता कसं गावातले सारे लोक कसं एकत्रित करा तुम्ही, बुडे बाडे जवान जे काही कामाला जात असतील ते सारेच, त्याला डायरेक्ट सांगा 150 रुपये रोज घ्यायचा नाही, कोणी बी 300 ते 400 रुपये रोज देत असेल तर जायचं, नाही तर तसं कोणाच्याच कामाला जायचं नाही. बापा Shivlal आता जातो ना आता करतो ना, पण एवढी रोजदारी देतीनच नाही पण. हा एवढी रोजदारी नाही देतील ना, एवढी रोजदारी नाही दिली तर घरी बसायचं. हा आपण का गुलाम आहो का कोणाचे, चालले कोणाचे मागं, हे मागे जाय कामं सोडून द्या. म्हणून लोक कसे तुम्हाला अडून पाहतात, म्हणून 150 रुपये रोज देऊन राहिले. जायचंच नाही, काय जायचं? हा
अरे बा Shivlal का मग का घरी का उपाशी मारतं का बा? हा का अर्धी चोकण खाऊन राहिलो बा, ते आणि तेही चालली जाईन ना रे बा. हे 150त काय ना काय पोट्ट भरून राहिलं बाबा.
हा पहा नांगो मग मंदातच खोळंबा घालते ना. हा मांग यानं असंच केलं तर नाही नाही मला ते सांगू नका, मला जाच लागते कामाला, मा भागतच नाही. आणि हा कसं त्या शांतारामचा सरपंचाचा कसं परमनंट माणूस आहे. सांगो माणूस काही मरत नाही ना, तांदूळ खाय ना घरी, तांदूळ खिचडी टाकत जा आणि खात जाय. हा पण तरी कोणा कामाला जायचं नाही, 300 रुपये रोज देशील तर जायचं, तसं जायचं नाही. नाही मग काय मग चालले कोणाचे मागं. हो गाड्या नांग्या तू घर निघतं बरं, हा घर निघायचं नाही बाबू.
नाही रे बा, काही घर नाही निघत मी. जो तुमचा निर्णय तो माझा निर्णय.
हा तुम्ही गावात जा आणि सारे बुडे बाडे जवान पोट्टे पाट्टे सारे जमा करा आणि द्यायला सांगा शांतारामच्या सरपंचाच्या आणि मुंशीरामच्या कामाला अजिबात जायचं नाही आणि मोठ्या पाटलाच्या कामाला जायचं नाही. हे लोक कसं रोजदारी वाढवून देत नाहीत, आपल्याला स्ट्राईक करणं आहे आता. कसं मजुरांनी जोपर्यंत स्ट्राईक करत नाहीत मजूर तोपर्यंत हे रोजदारी वाढून देत नाहीत बरं, नाही तर मग 150त गाण घासाला की तुम्हाला सांगून देतो मी. ऐकसान तर ऐका मा म्हटलं आता.
शांत्याच्या आणि त्या सरपंचाच्या अजिबात कामाला जात नाही आम्ही. तू टेन्शन नको घेऊ. हा तुला पुरा सपोर्ट आहे आपला.
त्याचंच नाकं दाबा लागते बाबा, त्याचं नाकं दाबलं कीच होते हे, नाहीतर मग कसं ते सटसट वय वय करता. तुम्ही जाऊन राहिले त्याच्या कामाला तर ते गोट नाही घेऊन राहिले, कसं त्याच्याच कामाला जाणं बंद करून टाका आता. Shivlal आता येऊ तर दे त्याला सांगायला, मग सांग तुम्ही त्याला काय आहे तर. हा येतातच ते, त्याला माणसाची गरजच आहे ना, भागत नाही ना. आणि 20-20 25-25 एकर जमीन आहे, घरी कुठे वायती याच लागते आपल्याला जायले. चला मग ठीक आहे, टाइमपास करू नका, झटकनी चला निघा. गावात प्रचार प्रसार करणं चालू करून द्या. बुडे बाडे जवान हा असतीन नसतीन ते, आणि त्यातल्या त्यात हा तो झुंबऱ्या हा तो झाबऱ्या, त्या पोरेला सांगायचं नाही बरं, ते अगौवा ते त्याचे पित्तवात बरं, फेवरमध्ये आहेत पुरे.
Shivlal त्याला तर अजिबात खबर लागू देत नाही ना रे मी, कानो कान नाही. हा अशी खिचडी शिजवतो आम्ही गावात की बस तू पाय फक्त आता.
बरं या मग लवकर या, जावा.
मग Shivlal येतो आम्ही, चला रे चला.
काय रे बाबू शांत्या, मले पैसे नाही देत काय तू? हा थांब ना तू आता, पाय ना तू, तू जर लडकोंडे नाही आला बाबू, मजूर मजूर नाही केलं तू मग म्हणजो मले Shivlal म्हणतात, पाय ना कशी पिन मारली मी आता. आता तर समजीन शांत्याले काय चीज आहे म्हणून Shivlal. हा पैसे असल्यावर देत नाही मले, मले हे बोलते तो. हा आता हमनं ते वावरात कोणता मजूर येते मग सांगतो मग. केली मी आता युनियन संघटना गेली नाही मजुरायची ते. आता पाय तू कसा आहे तर, एक येत नाही तुमच्या कामाला आता, थांबा. त्यांना लागला म्हणजे आपण फिटवला, Shivlal म्हणतात आपल्याले. हा आपलं काही सोपी काम नाही जाय.
बुडे बा कोणा कामाला जायचं नाही बरं आजपासून. हा बंद करा ते 150 रुपये रोजात बरं गांडच घासायची नाही, कोणा वावरात जायचं नाही अजिबात, सांगून देतो. हा 300 असतील तर सांगा म्हणा.
हो कामाला नाही जा मग का गोटे खावा काय घरी? हा, तू आणून देशील आम्हाले? हा शरबत बीड मागायला देशील नाही का तू? म्हणून राहिला कामाला जाऊ नका.
बुडे बा घरी तांदूळ असतील तर खिचडी टाकून खा, पण कसं 150 रुपये रोजात कोणाच्या घरी गांड घासायची नाही, अजिबात जायचं नाही कामाला, सांगून राहिलो तुम्हाला. कसं आपली झाली आता युनियन, युनियन नुसार चाला तुम्ही आता.
तो बुडबा आपला लय रगत पिऊन राहिले हे शेतकरी लोक. 150 रुपये रोजात काय होते हो बा? मोबाईलचा रिचार्ज नाही होत राजा, ते बी राजा 300 रुपये द्या लागतात मोबाईलचे रिचार्ज मारायला. हा तेल किती 110 रुपये लिटर झालं, आणि काय काय तुम्ही 150 रुपयात काम करून राहिले. हा बुडबा आता जायचं नाही, बरोबर बोलून राहिले. कसं यायचं नाका आता दाबा लागते, पावसाळा लागेला नाही उन्हाळ्यात काही नाही बरं, ढेमऱ्या लागते झाली आपलीच.
सांग सांग चेते या बुड्याला सांग, समजून सांग या बुड्याले.
खरंच रे बा, हे पोरं जे म्हणून राहिले ना तेच खरं आहे. कसं घरी आपल्याला खिचडी खायला पुरते, पण या 150त गाडणे घासायला पुरत. हा लागलंच तर शटाकभर तेलाच हप्ता काढू आपण, पण कसं 150 या वर आपल्याला रोजदारी भेटली तर जायचं आता कामाला, तसं जायचंच नाही. बरं बा, आता तुम्ही म्हणसान तसं बा, मी आता काहीच म्हणत नाही बस. हा फक्त कसं रोजदारी द्या, फक्त कामाला कसं गेलो पाहिजे हे करा, नाही तर मग कसं घरी बसून काही जास्त दिवस पुरणार नाही.
अरे पुरा गावातला फोसफाट आटीच आहे बापा, काय मीटिंग चालू आहे बापा यायची. जाऊ दे, आपल्याला काही नाही करायला, कामाला सांग नाही आपल्याला. अरे हो अ भाऊ बुडे बा,
सांग शांताराम भाऊ.
अरे आपलं काम आहे ना बा, काय तुम्ही अरे गप्पा मारून राहिले. काय चला निंद्याला चला आणि दोन जण मला खतायला पाहिजे.
नाही राजा शांताराम भाऊ, तुमच्या कामाला येऊ शकत नाही बा आम्ही.
का रे बा, कोण काय झालं रे बा, कोण नेऊ शकत ना कामाला तुम्ही? हा
नाही ना, ते सरपंचाची ऑर्डर आहे ना बा. सरपंच म्हणते की शांताराम भाऊच्या जर कामाला तुम्ही गेले तर आपल्या कामाला अजिबात यायचं नाही, आपण तुम्हाला सांगणार नाही. कसं त्या माणसाचं तुमच्यापेक्षा जास्त जमीन आहे, मोठ्या पाटलाचं जास्त जमीन आहे बा, ते दोघे जण नाही म्हणून राहिले ना तुमच्या कामाला यायचं. हा जाऊ नका म्हणते शांतारामच्या कामाला असं म्हणून राहिले बा ते. मग कसं काय येतं तुमच्या कामाला?
काय ते ते असं म्हणून राहिले काय हरामखोर? हा मा भरोशावर तर ते जमीन पिकून राहिलेले काय ते. हा मी राजा इकून तिकून मजूर आणतो, हा मा जीवावर जगून राहिले ते दोघे जण, मा विरोधात असं बोलतात काय?
ना बापा सकाळीच घरी येऊन गेला तो माणूस, काय सांगता. हा, सकाळी आम्हाला बोलून गेला ना, म्हणून म्हणून नाही येऊन राहिला आम्ही तुमच्या कामाला. नाही तुमच्या कामाला तर पैसे देतो बा आम्ही.
काय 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 ते पैसे देतात आणि मी गोटे देतो काय? हा मी पाहतो ना त्याचंच पाहतो मी काय ते सरपंचाचं, आणि त्या मोठ्या पाटला जातो आता. हा काय लोकांनी हरामखोरेपणा लावला करून, म्हणजे माझ्या जमीन काय पडीत पाहतात का? काय मजुरी देत नाही Maharashtra.
तुमचं तुम्ही पहा बा कसं बा, आता मोठे आहेत बा गावातले, हा, जमीनदार आहे, त्याच्या म्हटलं ऐकायला लागते बा, नाही तर मग कसं आम्ही काय घरी राखा बा गोटे खा का, तुमचं काय एक दोन दिवस काम असते बा, तर तुमचं तुम्ही बाबा निपटा बा काय ते.
बरोबर आता पाहतो मी काय द्यायचं दोघांचं म्हणणं आता पाहतो.
हरामखोर आहे रे हा तर सरपंच लेखाचा. मला वाटलं लेख चांगला आहे बा, आता बोटं घाले कामं करून आला रे बा गावात. अरे बा मोठा दिसते तसं नसते. हा हे बेकार आहे राजकारणी आहे बा तो सरपंच.
बा कसं ह्याचे वापस पाठा लागतात, मग मग आपला मेळीन.
म्हणसान तसं ना रे बा, तुमच्या सोबतच आहे ना आपण, टेन्शन नाही घेऊ तुम्ही आता. अरे माऊली, अरे माऊली, गड्या आपलं खत टाकणं होतं गड्या सोयाबीनली.
बोला ना, बोला ना सरपंच.
हा आणि दोन जण कसं आपल्याला धुरी निंदायली पाहिजे. कसं आता तुम्ही 5 जण आहे बरोबर मिळ येते गड्या माया. चला बरं पाची पाची बी हे दोन बुडे कसं निंतीन माया धुरा, आणि तुम्ही खत टाका तिघ जण.
अरे सरपंच काय सांगा बा तुम्हाला, आमचे हात बांधेलाच राजा. कसं मोठे पाटील आणि आपले शांताराम भाऊ यानं डायरेक्ट नाही सांगितलं ना की सरपंच कामाला जायचंच नाही अजिबात बिलकुल, नाही तर आम्ही कामाला सांगणार नाही. सांगा बा कसं मोठ्या पाटलाला 100 एकर जमीन आहे बा, त्याच्या घरी कसं आम्हाला रातभर दिवस जावं लागते, म्हणून कसं बा तुमच्या कामाला नाही येऊ शकत आम्ही. ते दोघे जण आता इंटिमेशन देऊन गेले की सरपंच आहे कामाला अजिबात जायचं नाही बिलकुल, गेले तर आम्ही सांगणार नाही कामाला. सरपंच 500 सांगून 1000 देऊ रोज, पण जायचं नाही तुम्ही. हा आमच्या कामाला यायचं फक्त.
मायले हरामखोर आगाऊपणा करून राहिले का रे गावात जास्त? हा मा जीवावर तर जगून राहिले सायाचे. मी सांगतो त्याला काय आहे तर पाहतो ना मी आता द्यायचा बज महा लेकाचा सरपंच आहे, मग मी काय कमी आहो का मग? आहे जे माया काय जमीन पडीत पाळतात का हरामखोर? ए बापा हे काय लावलं रे तुम्ही ना गावात? तो शांताराम आणलं आला तर त्याला सांगितलं की सरपंचांना नाही सांगितलं, सरपंच आला तर बापा त्या शांतारामनं पाटलानं नाही सांगितलं. हे काय लावलं रे बा तुम्ही नाही? हा हा काय पोर खेळ आहे बापा.
बुडवा चूप बसा ना, तुम्हाला रोजदारी वाढून पाहिजे ना, असं केल्याशिवाय असं राजकारण केल्याशिवाय रोजदारी वाढून भेटणार नाही तुम्हाला. हा नाही तर मग बसा 150 रुपयावर गाण घासत. थांबा तुम्ही, आमच्या मधला आहे का तुम्ही काय करा लागते तर.
नाही ना पण हे हरामखोरी आहे ना बाबा. याचं नाव त्याला सांगता त्याचं नाव याला सांगता, मी लावलं काय एका कामात मागणं असेल तर सरळ सरळ तोंडावर मागा ना की बा आम्हाला 150त परवडत नाही, 200-300 रुपये रोज पाहिजे तर आम्ही कामाला येतो. सरळ सरळ मार्ग आहे.
वा सीध्या बोटानं कसं कधीच घी निघत नसते, बोट हेकोळं करावंच लागते ना. आता हे हेकोळ करायला आहे बोट. हा तुम्ही ना सरळ किती म्हटलं असतं तर त्यांनी स्वतः ते एकामेकाच्या घरी फिरले असते बा, मजूर तर बा 150 200 मागून राहिले, 200 यायला सांगायचं नाही बाहेर आता मजूर आणायचा, असं होते नाही. त्याच्या त्याच्या चिटकून दिले आता बरोबर करतात ते शाळा. बा तुम्ही कसं तुमच्या जीबीवर कंट्रोल ठेवा बरं आता. हो नाही तर सांगून देसान कोणाला, हे आम्ही आता पद्धतशीर करतो.
बा मोठा हे सांगतात तसं ऐक बाबा, कसं हा कोणाला सांगू नको काही.
ते बा आपल्या भल्यासाठीच आहे बरं सारं चालू हे. कसं आपल्या रोजदारी वाढली पाहिजे. कसं आता सारी महागाई झाली ना, मग आपण तर तेच घासून राहिलो 150. कसं बुडे बा समजून घ्या बरं. हा आता मग इमानदारी आडवी येईन आणि बेमानी करून राहील तुम्ही ढमुक आणि ढमुक, ते तत्व सोडून द्या तुमच्या गायाचं.
बरं बाबा मी काही कोणाला काही म्हणत नाही बाबा, सांगतही नाही मी बाबा, चुप बसतो बाबा. तोंडावर बोट हाताची घडी, बोलत नाही ना. तुमच्या मतान करा, तुम्हाला काय करणं असेल तर करा.
चला मग गावात आता पेरू चांगलं हे असं धमुक टमुक. हा चला चला गावात आता. हो सारे सांगा लागेल ना गावात, चला.
हो हो बाबा तुम्ही पुढे आणि तुमच्या मागं आम्ही, चला.
हो बुडे बा तुम्हाला कसं आवर्जून सांग तुम्ही, नाही तर तुम्ही फळफळ करता. कसं आपली मजुराई झाली गावात संघटना तयार आपण केली तर कसं आहे 300 रुपये रोज घेतल्याशिवाय कोणाच्या कामाला जाणे नाही. कसं 150 कसं आपली गाण मारून राहिले हे सारे. आता कसं ऐकून घ्या तुम्ही.
आता तुम्ही म्हणून राहिले गड हो 300 रुपये रोज घेतल्याशिवाय जायचं नाही. आपल्या गावात शटाकभर जमीन, 4-5 लोकांचं जमीन आहे. सांगा आता त्याने जर बाहेर गावाचा मजूर गावात आणला तर आपण काय घरी गोटे खासान काय मग? हा काय करसान, काय माती खासान काय म्हणजे? हा सांगा ना तुम्ही, जसे आपण युनियन करून राहिलं तसे ते शेतकरी एकत्र झाले तर मग आपली मारती नाही ते थुका लावून मग.
काय घडो, जेवढे भेटून राहिले तेवढ्या समाधान मला. 150चं काही वाईट नाही ना, होते ना तेवढ्याच भागते. काही म्हणजे आमच्या वेळेस ते लेका आम्ही 5 रुपये 2 रुपये आठाने 50 पैसे आठाण्यापासून काम केलं रे गड्या. काय सांगा तुले. हा एक आणा हां भेटे दिवसाचा आम्हाला. आता तर लय पैसे आहेत बा, 150 म्हणजे लय झाले. कसं बुडेबा सांगितलं तेवढं ऐका तुम्ही, तुमचा कसं दिमाग चालू नका. आणि बाबूराव भाऊ तुम्ही बी ऐकून घ्या बरं, कोणा कामाला जायचं नाही 300 घेतल्याशिवाय. अरे बा आता तुम्ही संघटना केली, आता आपल्या मजुराची संघटना आहे म्हणता तर कसं बा. हा आता मला एकदम माती खास लागेल तुमच्या बरोबर. ठीक आहे बा, ऐकतो मी, काही वांधा नाही. हा तुमच्या मागं मागं हाच मी, फक्त कसं उपाशी मेलो नाही पाहिजे बाकी झालं. नाही तर मग कसं 10 दिवस महिना जग्या जाय तर कसं 8 दिवसात मारसान मले, असं नाही व्हायला पाहिजे.
तेच तर तुम्ही तिसरा बाय काढता राजा, म्हणजे कसं करूनच बोलता नाही काय तुम्ही. आपण आपल्या भल्यासाठी करून राहिलो, तुम्हाला समजतच नाही त्या गोष्टी. हा काय बा हे.
हो गडा बबन देवलाल.
बोला ना सरपंच, बोला ना, काय म्हणता?
काहीच नाही गड्या, आपलं कसं खत टाकणं होतं आणि धुरा निघणं होता तेवढा. हा, चालता का तुम्ही? हा चौघ जण काम आहे बरोबर जमते माझ्या बुका. नाही राजा सरपंच ते जमत नाही आता राजा. ते कसं बा आम्हाला बंधन आहेत ना बा, शांताराम भाऊन पाटलाच बंधन आहे ना आम्हाला. बंधन आहे रे बा, काय बंधन आहे तुम्हाला? काही म्हटलं का ना?
अरे काय सांगता राजा सरपंच, त्याने डायरेक्ट नाही सांगितलं बा शांताराम भाऊन बी मोठ्या पाटलानं बी, की त्याने असं सांगितलं की बा सरपंचा कामाला जायचं नाही, आणि सरपंचा कामाला जर तुम्ही गेले तर आमच्या कामाला तुम्ही नाही यायचं नाही. हा तुमच्या विरोधात कसं पुरं राजकारण हे पेरून राहिले. हा असं आहे म्हणणं द्यायचं, तुमच्या कामाला जायला सांगेल नाही बा द्यायचं. कसं त्याच्या जमीन जास्त बा, आम्हाला तर उठल्या पडल्या त्याच्या घरी जावं लागते, म्हणून बा आम्ही तुमच्या कामाला काही येत नाही.
बरं बरं असं म्हणत काय ते हरामखोर. बरं ही खरंच बोलून राहिले म्हणा. ते त्या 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 गँगनी तसं सांगितलं ना मला. हां हां यायचं पाच लागेल मला आता, यायची दुकानदारी करतोच बंद मी. थांबा आता पाहतोच मी आता यायला काय तर. बरं तुम्ही मा गांडीत पिना मारून राहिले का तुम्ही? थांबा रे सरपंच आहे ना मी, मी काय सोपी सापी माणूस आहो का? शांत्या चुली पाहतो मोठ्या पाटला चुली पाहतो रे आता. हा काय हो माझं आल्याशिवाय तुमचं पत्त नाही हलत. पण मा गांडीत तुम्ही हे करून राहिले का, खुट्या खोडून राहिले का तुम्ही? घेऊन ना हा महाराज मजुरी देत नाही का तुम्ही? बे बापा आता आधी रिकामेच तो होतो बा, गेलो असतो ना त्याच्या कामाले. हा गेलो असतो ना रे बापा.
शांतता ठेवा ना हो, काय गेलो असतं कामाले आणि फेलो असतं कामाले. हा चुप बसा तुम्ही. हा
का रे बा शांताराम नंतर गळ्यानं मोठ्या पाटलानं कधी सांगितलं रे बा? कधी सांगितलं तुम्हाला की कामाला जायचं नाही म्हणून सरपंचाच्या? मी असं डोकं लावू नका. हा तुमचं तुम्ही काम करा, डोकं नका लावू जास्त.
बुडे बा चालता कामाले?
या या दोघाही विचार रे बा काय तर. हा मग सांगतो बा तुला काय तर.
बाबा ते दोघांना काय विचार लागते बा, यानं काय भिबा घातला बा ती. काय काय गडे हो, काय म्हणणं आहे बा? हा तुम्ही येता का कामाले? आपल्या घरी 4-5 माणसाची काम आहे आपल्या. हा चला चला चला. शांताराम भाऊ तुमच्या कामाला अजिबात येऊ शकत नाही आम्ही, कारण की आम्हाला सरपंचानं त्या मोठ्या पाटलानं आताच इंटिमेशन दिली की तुम्ही जर शांतारामच्या कामाला जर गेले तर आपण अजिबात तुम्हाला कसं घरी उभं करणार नाही बा. काय सांगा बा, कसं त्याच्या जमिनालाही मोठ्या. हा त्यानं जर आमच्या आम्हाला जर कामाला सांगितलं तर आम्ही गोट्या खा का बा, आम्हाला लेकरं बाकरं उपाशी मारा का? आम्ही तर काही येऊ शकत नाही बा तुमच्या कामाला.
रामभाऊ, जास्त दूरची गोष्ट नाही ना, आता आता सांगून गेला आम्हाला तो सरपंच बिन मोठा पाटील बी. सांगा.
बरं, हे आता सांगून गेले का साहेब? तर टी असंच केलं, टी तसंच केलं, जे साऱ्या काळात बिबा भरून राहिले का? मा कामाला नाही देत का मजूर आले? सांगतो ना मी जाईल हरामखोर राहिले. हा, कसे नाही येऊ देत तर सांगतो. आता जातो मी त्याच्याजवळ सरपंचाजवळ. हा, दुकानं ओढून काढून मारतो सायाले. आता सरपंच जागीच गोड बोलते आणि जागीच हे करते, भांडणं लावते.
अरे गडे हो, हे काय लावलं रे बा तुम्ही ना? हा, शांताराम आला तर सरपंच नाव सांगता, सरपंच आला तुम्ही शांतारामचं नाव सांगता, म्हणजे हे काय लावलं तुम्ही फिरून बापा?
चुप बसा ना हो, चुप बसा ना, तुम्हाला राजकारण समजत नाही राजा हो. मित्र, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा आणि भाग कसा वाटला तर सांगा बरं. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
किरण.